मिरजेत पेशंट म्हणून आला आणि हॉस्पिटलमधील महागडे नळ चोरून घेऊन गेला, अजब चोरीची घटना, चोरटा जेरबंद, हजारो रुपये किमतीचे नळ जप्त, महात्मा गांधी पोलीस ठाण्यात कारवाई. मिरज शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून उपचाराच्या बहाण्याने जाऊन पे हॉस्पिटल्समधील ब्रँडेड कंपनीचे नळ चोरून पसार झालेल्या चोरट्याला महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पोलिसांनी जेरबंद केलं आहे. एकूण बारा हजार एकशे पन्नास रुपयांचे जॅगवार आणि इतर कंपनीचे नऊ महागडे नळ जप्त केले आहेत. दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहरातील Jeevan children's hospital, eye care hospital, Akashdeep Netralaya, Usha haematology hospital, Samarth neuro hospital अशा मोठमोठ्या नामांकित हॉस्पिटल्समधील वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ चोरीस गेल्याची घटना घडली होती आणि यामुळे शहरातील खाजगी हॉस्पिटल क्षेत्रामध्ये खळबळ उडाली होती. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे अज्ञात नळ चोरट्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर नळ चोरट्याचा शोध घेण्याचे आदेश सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी डी बी पथकाला दिले आहेत. या आरोपीच्या तपासादरम्यान तेजस सावंत हा वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ विक्री करण्यासाठी अण्णाभाऊ साठे पुतळ्यानजीक येणार असल्याची गोपनीय माहिती डी बी पथकातील उपनिरीक्षक धनंजय चव्हाण यांना मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धनंजय चव्हाण आणि त्याच्या डी बी पथकांनी सापळा रचून तेजस अनंत सावंत, वय वर्ष चाळीस, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, SANGLI याला ताब्यात घेऊन एकूण बारा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. या अजब चोरीची मात्र मिरज शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे पुढील तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.